नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर आता सकाळचे वाजलेले आहेत नऊ आणि मी आता स्वयंपाक करून घेते सकाळी. आज यांना पण सुट्टी आहे, मुलांना पण सुट्टी आहे, सेकंड सॅटरडे.
साडे
तर
ते बघ कुठे राहिले आपले पडलं होतं खाली, ते ठेवून दिलं का आपण खाली?
हो,
परत ठेवून दिलं सर.
हे पण ट्रॉली आता वरतून पण तुम्ही बघताय की थोडेसे डाग पडलेले आहेत पाण्याचे वगैरे असं. आणि त्याच्यानंतर वस्तू पण थोड्याशा अस्ताव्यस्त होऊन जातात. हे पहा, थोडे याच्यातले डबे वगैरे असे खराब झालेले आहेत. ते सगळं आता क्लीन करायचं आहे मला. इकडं हे कटलरी आहे सगळं. थोडक्यात असं की मला क्लिनिंग करायचंच होतं, त्याच्यामुळे डीप क्लिनिंगच करू म्हटलं. त्याच्यामुळे जी आपली महिन्याची नॉर्मल क्लिनिंग असते किंवा काय ते मी काही केलंच नाही, त्याच्यामुळे ते थोडंसं जास्तच अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर चला मग आता आधी सगळं सामान मी काढून घेते आणि त्याच्यानंतर मग पुढची जी क्लिनिंगची प्रोसेस आहे ते पण सांगते. आणि कॉक्रोच होऊ नये ट्रॉलीमध्ये त्याच्यासाठी मी काय करते ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. ट्रॉलीमध्ये मी मॅट टाकलेली होती ना, त्याच्यामुळे ट्रॉली जास्त काही खराब नाही झालेली. फक्त मॅट खराब झाली, ती मॅट आता स्वच्छ धुवून घेईल, घासून घेईल आणि सुकून घेईल. पण ट्रॉलीचं कसं किचकट असतं ना, एवढे सगळे तारं घासणं वगैरे, मग ते माझं काम सोपं झालेलं आहे. ते आता मी म्हणजे आरामात घासू शकते, कारण जास्त खराब नाही झालेली.
तुला काढायचे का मग खालचं तुला?
मला हे पण काढून घ्यायचं होतं, कारण हे ना बाहेर ठेवायचं आहे मला.
मग ठीक आहे, चल. हो, तुम्हाला एक जागा दे, मग मी काढतो सर. थोडं मागे सरकव.
ठीक आहे. पाणी किती खराब आहे ते आल्याने. आणि आम्ही पाण्याची वाट बघत होतो, तर पाणी आलं तर असं आलेलं आहे. आता सगळ्या टाक्या उपसावं लागतील आणि पुन्हा भरावं लागतील बोरिंग लावून त्या. हे सगळे ट्रॉल्या खोलून इकडे बाहेर आणलेले आहेत. हे त्याच्यामधले जे सगळे रॅक वगैरे आहे ना ट्रॉलीमधले, हे ट्रॉल्या क्लीन करण्यासाठी एक लिक्विड बनवते मी, D I D I Y liquid. आणि त्याच्यासाठी इथं पाणी घेतलेलं आहे पा. त्याच्यानंतर हे पाच सहा चमचे विनेगर टाकते मी. व्हाईट विनेगर आहे पाही. आणि त्याच्यानंतर हे विम लिक्विड आहे ना आपलं, ते टाकते. आणि याच्यानेच मी आता संपूर्ण ज्या ट्रॉल्या आहेत ना त्या क्लीन करणार आहे.
आता हे मिक्स करून घेतलं छान. एक कापड घेते मी आणि ह्या कापडनेच आहे ना ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ह्या पुसणार, कारण यांना आहे ना घासायला नाही चालणार, कारण याच्यामध्ये जे प्लायवूड असतं ना त्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे मी हे कापड असं याच्यात टाकते आणि पूर्ण असं पिळून घेईल. दिसतंय तुम्हाला इथं
डायरेक्ट जादू होऊन जातो.
हम्म
जादू लिक्विड राहतं याला म्हणता. आम्ही त्याचं नाव जादू लिक्विड ठेवलं.
जादुई डी I Y liquid. हे पहा, असं हे संपूर्ण असं क्लीन करून घेणार आहे मी आणि लगेच आहे ना उन्हामध्ये ठेवून देईल ह्या ट्रॉल्या किंवा मग फॅनच्या हवेखाली ठेवून देईल. प्रत्येक वेळेला जेव्हा मी ट्रॉली क्लीन करते ना त्यावेळेला एवढं पूर्ण मी खोलून बाहेर काढत नसते, त्यावेळेला तिथल्या तिथं मी क्लीन करून घेते आणि फक्त जे मधले शेल्फ आणि ट्रॉल्या निघतात ना बाहेर तेवढंच मी काढून घासून घेत होती. पण ह्या वेळेला म्हटलं पूर्ण डीप क्लिनिंग करायची होती मला आणि त्यासाठी मी संपूर्ण काढून घेतलं होतं. आणि आता पाहिलं तुम्ही की आधी मी एका कापडने त्या ट्रॉल्या सगळ्या धुवून घेतले. जे मी डी आय वाय लिक्विड बनवलं आहे ना ते लिक्विड लावून ह्या ज्या ट्रॉल्या आहेत ना ह्या आधी स्वच्छ करून घेतल्या आणि पुन्हा त्यांना जेव्हा मी वॉश करते ना तेव्हा पण मी हातामध्ये एक कापड घेतलेलं आहे आणि पाण्याने असं पूर्ण वॉश करते. म्हणजे का आपला हात आहे ना पूर्ण ट्रॉलीपर्यंत पोचत नाही, पण आहे ना कापड आहे ना सगळीकडे पोचून जातो, कुठं आपला हात लागतो कुठं नाही लागत. त्याच्यामुळे कापड हातात घेऊन जर आपण केलं काम तर ते पूर्ण ट्रॉलीला लागतं आणि सगळं व्यवस्थित क्लीन होतं. नाहीतर मग कुठं ते लिक्विडचं जर काही राहून गेलं तर मग त्या ट्रॉलीला गंज लागण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे आता हे सगळे जे घासून झालेले आहेत ना ते इथं मस्त उन्हामध्ये ठेवून देते मी बराच वेळपर्यंत, कारण आहे ना ते ओलसरपणा नको राहायला त्याच्यामध्ये. आणि बाकीचा हिस्सा पार्ट ट्रॉलीचा इथं ठेवला आहे आपण, तो पण मी पूर्ण क्लीन केला आधी ओल्या कापडने आपल्या डी आय वाय लिक्विडने आणि त्याच्यानंतर मग कोरड्या कापडने. तर तुम्ही बघताय पूर्ण क्लीन झालेलं आहे मस्त आणि किती चकाकी आलेली त्याला छान. आणि कधीही आपण ट्रॉल्या जेव्हा काढतो ना त्याच्यातलं सगळं सामान आधी काढून आधी ट्रॉल्या क्लीन करून घ्यायच्या, कारण त्यांना आपल्याला ना वेळ द्यावा लागतो थोडासा, ते पूर्ण सुकलं पाहिजे बा तोपर्यंत. कारण मग आपल्याला एकदा जर तुम्ही जर बाहेर ठेवू शकत नसेल ना तर काय करायचं, तिथल्या तिथं तुम्ही फॅन चालू ठेवायचा, किचनमध्ये फॅन तर असतोच आपला, Fan चालू ठेवायचा दोन चार तास पाच सहा तास पूर्ण सुकू द्यायचं त्याला, बाहेर उघड्या ठेवून द्यायच्या ट्रॉल्या थोडा वेळ.
पाई के सगळे भांडे. Hello mummy.
आणि मग त्याच्यानंतर आपण हे भा आपण ट्रॉलीमधले जे भांडे असतात ते बाहेर काढलेले असतात तर ते भांडे धुवून घ्यायचे, कारण ते नंतर आपण ठेवू शकतो धुवून. पण आहे ना आधी ट्रॉल्या पूर्ण सुकलेल्या खूप महत्त्वाचं, कारण त्याच्यामुळे गंज लागण्याची शक्यता असते. परत मग ओलसर ट्रॉल्या ठेवल्यामुळे पण जास्तीचे झुरळ होण्याची पण शक्यता असते.
इथं तर बघ, दिसत नाही काम करणारे बाई. ठीक.
त्याच्यानंतर जिथं आपण ट्रॉल्या लावलेल्या असतात किचन ओट्याखाली तिथं पण पूर्ण छान क्लीन करून घेतलं आणि मग ह्या सगळ्या ट्रॉल्या लावून घेतल्या. ते मी यांच्याकडूनच लावल्या कारण मला विशेष असं जमत नाही ते. तसं सोपं आहे, यावेळेला मी शिकून घेतलं त्यांच्याकडून. त्याच्याकडे ना दोन असे मॉब असतात, म्हणजे लॉक असतात ते. ते एक लॉक खाली करायचं असतं आणि दुसरं लॉक वरती करायचं असतं. असं केल्यानंतर मग ती ट्रॉली हळूहळू जर काढायची असेल तर मग मागच्या दिशेने ओढायची असते आणि जर लावायची असेल तर मग मधल्या दिशेने लोटायची असते तिला. असं ह्या वेळेला शिकून घेतलं, कारण ट्रॉलींचं काम माझं आधीच झालं असतं, पण फक्त या गोष्टीसाठी, कारण मला काढता येत नव्हत्या म्हणून मग मला त्यांच्यासाठी थांबावं लागलं आणि त्यांना जेव्हा वेळ होता तेव्हा त्या ट्रॉल्या मला काढता आल्या. पण मग आता म्हटलं चला मी शिकून घेतलं. <laughs> कसं असतं ना की छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण मग त्या जर आपल्याला आल्या नाही तर त्याच्यासाठी आपलं म्हणजे सगळं काम आहे ना पेंडिंग राहून जातं किंवा काय. तर चला सगळ्या ट्रॉल्या मी ठेवून घेते.
काय बेटा? बाई माझे राहील ते. चल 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 चल.
आणि हे जे मॅट आहेत ना ते मी आणलेले आहेत, तुम्हाला मी आधी पण दाखवलं, त्यांना पण मी स्वच्छ धुवून घेतलं होतं मस्त. ते जे लिक्विड दाखवलं त्याच लिक्विडने हे मॅट पण धुवून घेतले आणि त्यांनाही छान वाळू दिलं. त्याच्यानंतर मी आता ते सगळे ट्रॉलींमध्ये टाकून घेणार आहे. तसं आता ट्रॉली मी लावते आहे सगळे भांडे वगैरे त्याच्यामधले, पण मला अजून थोडेसे चेंजेस करायचे आहेत, कारण मला आहे ना थोडंसं ट्रॉली खूप मोठ्या आहेत ना, तर बरेचसे भांडे जे आहेत ते एक्स्ट्राचे वगैरे असं थोडंसं डिक्लटर पण मला करायचं आहे. तर ते जेव्हा डिक्लटर करेल मी त्यावेळेला तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेलच, पण आता सध्याला जसंच तसं मी ठेवून देणार आहे त्याच्यात. आणि तुम्ही बघितलं की ट्रॉली जी आहे आमची ती वरच्यावर अशी निघून जाते आणि जर तुम्हाला ट्रॉल्या करायच्या असतील तर तशा पद्धतीच्या तुम्ही करू शकतात, नाहीतर मग काही ट्रॉल्या अशा असतात तिथल्या तिथंच त्यांना क्लीन करावं लागतं, तेव्हा जास्त जीवावर येते मग. पण मग असं जर आपण केलं ना तर आपल्याला वाटलं तेव्हा त्या बाहेर काढून पूर्ण किचन ओट्याचं खालचं सगळं क्लीन करता येतं आपल्याला. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट तर ह्या ट्रॉल्या क्लीन करायला मला रात्री म्हणजे पूर्ण क्लीन केले वगैरे सगळं होईपर्यंत आणि ते लावेपर्यंत रात्री साडेदहा वाजले होते. आणि शेवटी आज भांडे रचते ना तर आज हा दुसरा दिवस आहे. तर तुम्ही विचार करा की पूर्ण एक ते दोन दिवस ट्रॉलींसाठी लागून जातात जर आपण पूर्ण डीप क्लिनिंग करायची असेल ट्रॉलिंगची तर. अर्थातच तुमच्या किती ट्रॉल्या आहेत, किती मोठं किचन आहे त्याच्यावर पण डिपेंड आहे ते. पण मग म्हणजे खूप किचकट काम होऊन जातं हे ट्रॉलींची डीप क्लिनिंग करायची असेल तर. आणि त्याच्याचसाठी जर मला असं वाटतं तुम्हाला ट्रॉल्या करायच्याच असतील तर तुम्ही काय करा की फक्त ताटांची आणि क्लट आपलं जे कटलरी असतं ना त्याचेवाल्या ज्या ट्रॉल्या आहेत ना तशा करा. आणि बाकीच्या ज्या ट्रॉल्या असतात ना त्याच्यासाठी डायरेक्ट मध्ये तुम्ही कडाप्पे टाकून घ्या आणि वरतून ते डोअर असतात ना आपले ट्रॉलीच्या सो सोबत मॅचिंग असतात ते तसे तुम्ही करून घेऊ शकतात. जेणेकरून काय होतं की क्लिनिंग करायला एवढं आपलं जीवावर येत नाही, पण जर तुम्हाला हौस असेल तर तुम्ही करूच शकतात.
तर बऱ्याचशा त्यांच्या कमेंट्स होत्या की कॉक्रोच होऊ नये, झुरळ येऊ नये म्हणून तुम्ही ट्रॉलीमध्ये काय करतात असं. तसे दोन तीन उपाय मी करते. त्यापैकी हा एक उपाय आहे की भीमसेन कापूर आहे ना, हा टाकून देते मी एखाद महिन्यानंतर वगैरे, कारण हळूहळू तो कापूर आहे ना छोटा होत जातो आणि पूर्ण म्हणजे उडून जातो, तिथं काही शिल्लक राहत नाही. त्याच्यामुळे पंधरा दिवसात महिन्याभरानंतर आहे ना हे असे मी कापूर टाकून देत असते. पण ह्या वेळेला मला थोडंसं लेट झालं कापूर टाकण्यासाठी, कारण मग म्हटलं क्लिनिंग करायचीच आहे ना, म्हणून मग मी टाकलेच नाही. आणि जे आपण लिक्विड वापरून, विनेगर वापरून क्लिनिंग केलेली ना ट्रॉली, तर त्याच्यामुळे ना खूप जास्त फायदा होतो. आणि त्या वासामुळे विनेगर आणि विम लिक्विड असं जे जे स्मेल तयार होते डी आय वाय लिक्विडची, तर त्या स्मेलमुळे सुद्धा कापूर सॉरी कॉक्रोच आणि झुरळं येत नाहीत. आणि दुसरं हे आहेच, मग कापूर पण आपण टाकतोच आहेत, भीमसेन कापूर. तर हे दोन उपाय तर मी आज तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत आणि अजून काही उपाय आहेत तर मी लवकरच तुमच्यासोबत ते शॉर्ट व्हिडिओमध्ये शेअर करेल. तर मंडळी असा होता आजचा व्हिडिओ. आवडला असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.